माझा आणि पूर्ण आंबेडकरी समाजाच्या सर्व कार्यकर्त्याचा ह्याला विरोध आहे आणि ही जी त्यांची प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती अत्यंत वाईट आहे. मी त्यांचा जाहीर निषेध करतो की आपण एका आज सगळ्या पेपरला तुम्ही आपण सगळे पत्रकार बांधव आहे, तिकीट कुणाला सुटलं पेपरला बातम्या, शेख मुजीबला तिकीट सोडण्यात आलेलं आहे. ह्या सर्व अशा बातम्या सगळ्या पेपरला आहेत. आणि म्हणून खऱ्या खुऱ्या तुम्ही एससीच्या लोकांना तिकीट दिलेलं नाही ह्याचा मी प्रथम जाहीर निषेध करतो. आणि याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुकी होतील त्या त्या निवडणुकीमध्ये विशेषतः या जिल्ह्यातल्या पंडित घराण्याला ह्याचा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यांना या निवडणुकीसमोर जावं लागेल आणि आम्ही निश्चितपणे त्यांना निवडणुकीमध्ये येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. राहिली गोष्ट, आता आम्ही सर्वजण एकत्र आलेलो, आपल्याला प्रश्न पडलेला आपली भूमिका काय हे आपल्याला प्रश्न पडलेला असेल, परंतु मी सांगू इच्छितो की आम्ही येणाऱ्या काळामध्ये 25 किंवा 26 तारखेला समाजाच्या वतीने बैठक घेईल, जे समाज निर्णय घेईल त्या मी समाजाच्या पाठीशी आहे. मी हे सगळं निर्णय घ्यायचा अधिकार हे सर्व इथं बसलेल्या जे प्रतिनिधी आहेत वेगवेगळ्या पक्षाच्या छोट्या आमच्या ज्या सगळ्या आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे जे प्रतिनिधित्व करतात आणि पूर्ण जे आमच्या समाजामधले प्राध्यापक असतील, बहुजन समाजातले, मी काय म्हणजे बौद्ध समाजातले किंवा 18 पगड जातीचे जे विचारवंत असतील, जो काय निर्णय घेतील सगळे बसून त्या एक समाज म्हणून मी त्यांच्या पाठीशी राहणार आहे. एकीकडे आपण बघितलं ह्याच्यामध्ये मला एक दुसरं असं कळतं की माझं तिकीट एक पहिलं कारण तर हे झालेलं आहे, दुसरं कारण असं आहे की याच्यामध्ये प्रचंड पैसेवाले लोक घुसलेले आहेत. भूमाफिया, वाळू माफिया, गुटखा माफिया हे सर्वजण या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांना एकच करायचं आहे की या नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या बीड शहरातल्या औकाफ बोर्डच्या जमिनी आहेत त्यांना त्या ठिकाणी नगरपालिकेतून PTR त्या ठिकाणी त्यांना काढायची. आणि मी जर आलो असतो, आपल्याला माहीत आहे, मी जर माझ्या घराघरामध्ये चर्चा होती माझ्या तिकिटाची, मी जर आलो असतो तर स्वतंत्र विचाराचा माणूस म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं असतं. मी कुणाच्या दबावाला आणि कुणाच्या सांगण्यावरून काम केलं नसतं. आणि म्हणून त्यांना माहीत आहे हे स्वतंत्र विचाराचा माणूस आहे, स्वाभिमानी आहे, कुणाच्याही दारात न जाणारा माणूस आहे. हे सुद्धा कारण या मागचं असू शकतं की अशी परिस्थिती आहे. कुणाला या नगरपालिकेच्या माध्यमातून राजेशाही बीड शहरामध्ये आणायची.
की बीड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला, स्थानिक आमदारांना मी उमेदवारी मागितली होती.
आणि बीड शहरामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरत असताना बीड शहरामध्ये कुठंतरी एक वैभव यावं, एक सांस्कृतिक वैभव उभं राहावं जे इतर शहरामध्ये आहे, ही भूमिका माझी स्वतःची होती. एक नवीन युवा कार्यकर्ता म्हणून शहरामध्ये डेव्हलपमेंट करण्याच्या उद्देशाने मी उमेदवारी मागितली होती, परंतु मला हे माहीत नव्हतं की चळवळीतल्या कार्यकर्त्याला उमेदवारी देत नसतात, हा एक नियम अघोषित लागू केलेला असतो प्रस्थापितांमध्ये, तो काही मला माहीत नव्हता. जेव्हा आम्ही या सगळ्या विधानसभेमध्ये आलेल्या आमदारांच्या पाठीमागं निस्वार्थपणे उभं राहिलो, परंतु त्यांना असं वाटतं की चळवळीतला कार्यकर्ता उभा राहू नये, त्याला उमेदवारी आपण दिली तर ती आपल्या अंगलट येऊ शकते, असा भविष्यातला ते विचार करत असतील, असं असू शकतं, म्हणून त्यांनी माझी उमेदवारी नाकारली असावी. आणि नगरपालिकेमध्ये जर आमच्यासारखी माणसं आली तर विकास होऊ शकतो आणि या विकासाच्या माध्यमातून हे सत्तेमध्ये येऊ शकतात पुन्हा, अशी भीती कदाचित त्यांना वाटत असावी, म्हणून त्यांनी टाळलं असावं माझं नाव.
या संदर्भात खासदार तुम्हाला काय बोलले का?
नाही, खासदार साहेबांचं आणि माझं याच्यावर काही संभाषण झालेलं नाही.
आता यावर आपली पुढची भूमिका काय? आपली उमेदवारी रद्द.
यावर आता आमचे नेते ज्या पद्धतीनं पप्पूजी कागदे साहेबांनी आताची भूमिका मांडलेली आहे, तो प्रचंड असा अन्यायाचा आणि अत्याचाराचा तो भाग आहे. आणि शेड्यूल कास्टला जे बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलेलं आहे, या आरक्षणाची संधी 40 वर्षांना बीड शहरामध्ये आली होती आणि 40 वर्षाच्या नंतर आलेली संधी जर प्रस्थापितांना जर नगरपालिकेमध्ये चोऱ्या करायच्या असतील आणि चोऱ्या करण्यासाठी यांनी जे उमेदवार दिलेले आहेत, नगरपालिका हे पैसे कमवण्याचं कुरण आहे असं या प्रस्थापितांना वाटतं, म्हणून त्यांनी असे उमेदवार दिलेत जे फक्त सह्या करण्यापुरते, अंगठे करण्यापुरते तिथं असतील. आमच्यासारखी माणसं जर तिथं बसली तर सर्वसामान्यांना न्याय मिळणार आहे, भ्रष्टाचार मुक्त होणार आहे, बीड शहरामध्ये अनेक प्रश्न जे समस्या आहेत हे सोडवल्या जाणार आहेत, हे त्यांना माहीत होतं, म्हणून आमच्या दोघांना तिथं टाळण्यात आलं. सरळ सरळ.
कागदे साहेबांनी सांगितलं की घड्याळीला मत नाही.
तुम्ही शरद पवार साहेब किंवा बीड पाटलांना भेटले होते का?
कागदे साहेबांनी सांगितलं घड्याळीला मत नाही, तसं तुम्ही सांगणार का तुतारीला पण मत नाही?
आमची यावर 25 ते 26 तारखेला पुन्हा एकदा बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्वसमावेशक शेड्यूल कास्ट जेही आमच्या